नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मेरखेडा तालुका जाफराबाद येथील साखरडोह येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आसरा देवीची यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. यात्रेसाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. नवसाला पावणारी आसरा देवी म्हणून संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे. या यात्रेनिमित्त हरिभक्त पारायण शिवा महाराज बावस्कर यांच्या अमृतवाणीतून जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर भाविक भक्तांसाठी महाप्रसाद देखील वाटप करण्यात येणार असल्याचे संयोजक समितीने राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.